प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता रडतच सागरला म्हणत असते की तुमच्या अशा वागण्याचा सईच्या मनावर किती परिणाम होत आहे माहिती आहे का तुम्हाला? त्या दिवशी ती मला म्हणत होती की कदाचित मीच वाईट असेल म्हणून पप्पा माझ्याशी असं वागतोय. हळूहळू ती पोर रोज कोमेजून चालली आहे. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सागर तिच्यापुढे हात जोडून म्हणतो की प्लीज बास करा आता, मला हे सगळं नाही सहन होते. मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं म्हणून मी तुम्हाला थांबवलं. तर मुक्ता म्हणते की तुम्ही माझे आभार मानण्याची काही गरज नाही आहे, कारण मी जे काही केलं ते माझ्या सईसाठी केलं, तुमच्यासाठी नाही. आणि मीच तुमच्यापुढे हात जोडते की प्लीज यापुढे तरी तिच्यासोबत नीट वागा. आणि त्यावर सागर म्हणतो की तुम्ही सईच्या आई म्हणून इथे आला आहात ना, मग तेवढ्याच बनून राहा, उगाच माझी बायको बनण्याचा प्रयत्न करू नका. तर मुक्तासुद्धा चिडून म्हणते की तुमची बायको बनणं ही माझ्यासाठी या जगातली शेवटची गोष्टसुद्धा नाही आहे. आणि मग ती तेथून निघून जाते. तर सागरला सतत त्या हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं आणि तो चिडून म्हणतो की हर्षवर्धन अधिकारी, आता मी तुला सोडणार नाही. तर दुसरीकडे हर्षवर्धनच्या घरी सावनीच्या इंटरव्ह्यूची तयारी सुरू असते. सावनी मेकअप करत असते. तर तनू तिला विचारते की मी तुला जी स्क्रिप्ट दिली होती ती पाठ केली आहेस ना? तू एकदम इमोशनल होऊन आमच्या ऑडियन्सला सांगायचं की त्या सागरने तुला तुझ्या मुलांपासून कसं दूर केलं, आईची ममता वगैरे दाखव, म्हणजे ऑडियन्स तुला कनेक्ट करतील. आणि त्यावर सावनी वैतागून म्हणते की कसं आहे ना तनू, तुझं लग्न झालेलं नाही पण माझं लग्न झालं आहे, दोन मुलांची आई आहे मी, त्यामुळे आईच्या प्रेमाबद्दल तिच्या मायेबद्दल तू मला सांगू नको. आणि त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येत म्हणतो की सावनी प्लीज यार, आजच्या दिवशी तरी चिडचिड करू नको, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. एकतर त्या मुक्ताने लाईव्ह इंटरमध्ये जाऊन त्या सागरचे धिंडवडे तर काढलेच आहेत, आता जेव्हा तुझा हा इंटरव्ह्यू टी व्हीवर टेलिकास्ट होईल तेव्हा तर त्याला कुठे तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि ते ऐकून तनू आणि सावनी हसू लागतात. आणि मग सावनीच्या इंटरव्ह्यूला सुरुवात होते. ती तनू नाटक करत सावनीला विचारत असते की सावनी मॅडम प्लीज आम्हाला सांगा की सागर कोळी यांनी तुम्हाला तुमच्याच मुलांपासून कसं दूर केलं, तुम्हाला कसा त्रास दिला. आणि त्यावर सावनी काही बोलणार इतक्यात इंद्रा त्या ठिकाणी येत म्हणते की तिला काय विचारतेस ग तू, मला विचार मी सांगते. आणि इंद्राला त्या ठिकाणी बघून सावनी आणि हर्षवर्धन खूप घाबरतात. तर इंद्रा रागातच सावनीजवळ जात तिला विचारते की लाज वाटत नाही का गं तुला? मात्र सावनी म्हणत असते की यांना आतमध्ये कोणी सोडलं, आणि ती मोठमोठ्याने वॉचमनला आवाज देते. मात्र इंद्रा तिला गप्प करते. ती म्हणते की तू माझ्या पोराला सोडून या सहा फुटी बैलाचा हात धरून आमच्या घरातून निघून गेली, तेवढ्यात तुझं समाधान झालं नाही का? आता का माझ्या पोराला सतत त्रास देत आहे? आणि तुला लाज वाटली नाही का गं सागरला असं सांगायला की सई त्याची मुलगी नाही?
आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून सावनी हर्षवर्धन घाबरतात. तर इंद्रा म्हणत असते की माझ्या सागरने मला सगळं काही सांगितलं आहे आणि आता मी तुम्हा दोघांना सोडणार नाही. तर दुसरीकडे सई माधवीसोबत अभ्यास करत असते. माधवी तिचा अभ्यास घेता घेता पेपरमध्ये आलेलं राशी भविष्य वाचत असते आणि त्यावेळी सई तिला विचारते की आजू हे सगळं काय आहे गं? आणि त्यावर माधवी तिला राशी भविष्य म्हणजे नेमकं काय ते थोडक्यात सांगते आणि म्हणते की तुला माहिती आहे का, तुझ्या मुक्ताईचं भविष्यसुद्धा मी यातच बघितलं होतं. त्यावर सई विचारते मग काय लिहिलं होतं त्यांनी यात? त्यावर माधवी सांगते की त्यांनी सांगितलं होतं की आज तुमची भेट एका स्पेशल व्यक्तीसोबत होणार आहे आणि त्या व्यक्तीसाठी तुम्ही अगदी तुमचा जीवसुद्धा धोक्यात घालू शकता. आणि मग त्याच दिवशी तुझी आणि मुक्ताईची भेट झाली. तुला आठवतंय ना, तू त्या कुत्र्याच्या पिल्लासाठी रस्त्याच्या मधोमध उभी होती आणि तुला वाचवण्यासाठी तुझी मुक्ताई आली. आणि त्यावर सईसुद्धा हसून हो म्हणते. तर दुसरीकडे इंद्रा चिडून हर्षवर्धनला म्हणत असते की खरं तर तुला बैल म्हणणं म्हणजे खऱ्या बैलाचा सुद्धा अपमान केल्यासारखंच आहे आणि तुला जर बाप बनण्याची एवढीच हौस असेल ना तर स्वतःची पोरं पैदा कर, उगाच दुसऱ्यांच्या पोरांना तुझं नाव लावू नको. आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून हर्षवर्धन तर खूपच चिडतो. सावनीला सुद्धा काय बोलावं ते कळत नाही आणि त्यातच कॅमेरा सुरू असल्याने ती अजूनच घाबरते. ती तनूला सांगते की कॅमेरा बंद कर आणि इथून निघून जा. पण इंद्रा तिला थांबवत म्हणते की जर कॅमेरा बंद केला तर तुमचे पाय तोडून टाकेल एवढं लक्षात ठेवा. कॅमेरा असाच चालू राहू द्या, कळू दे सगळ्या जगाला या सावनीची आणि या सहा फुटी बैलाची काय लायकी आहे ते. आणि त्यामुळे तनूसुद्धा कॅमेरा बंद करत नाही. तर इंद्रा सावनीला म्हणत असते की खरं तर तुझ्या पोटी देवानी पोरं का जन्माला घातली तेच मला कळत नाही. तू आई नाही तर आई नावाला मोठा कलंक आहे. लाज वाटली नाही का गं तुला माझ्या सागरला सांगायला की सई तुझी मुलगी नाही दुसऱ्याच कोणाची तरी मुलगी आहे. तुझी जीभ तरी कशी वळली असं खोटं बोलायला, जरा देवीला तरी घाबर तू. आणि मग ती हर्षवर्धनला सुद्धा म्हणते की तू माझ्या सागरला जे काही बोलला होता ना ते सगळं मला कळलं आहे. याद राख, जर यापुढे माझ्या पोराला त्रास द्यायचा प्रयत्न केला ना तर मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून हर्षवर्धन रागाच्या भरात तिच्यावर हात उगारतो, पण त्याच वेळी सागर त्या ठिकाणी येत हात पकडतो. तर दुसरीकडे माधवी सईचा अभ्यास करून घेत असते. त्याचवेळी मिहिका त्या ठिकाणी येते. ती माधवीला इस्त्रीचे कपडे आणि सुटे पैसे देते. तर माधवी ते सुटे पैसे सईला तिच्या पिगी बँकमध्ये टाकण्यासाठी देते. तर इकडे सागर हर्षवर्धनचा हात पकडतो आणि सागरला असं अचानक समोर आलेलं बघून सावनी हर्षवर्धन घाबरतात.
तर सागर म्हणत असतो की तू जिच्यावर हात उगारला आहे ना ती माझी आई आहे आणि तुझं नशीब समज तिला लागण्याच्या आत मी इथे आलो, नाहीतर तुझा हात मी फक्त पकडला नसता तर मोडला असता. आणि ते ऐकून हर्षवर्धन घाबरतो. तर सागर आजूबाजूला बघत हसतच हर्षवर्धनला विचारतो की सध्या तू बिझनेस सोडून इतर सगळे धंदे सुरू केले आहेत का? तू या न्यूज चॅनलवाल्यांना न्यूज पुरवून मध्ये कमिशन घेतोस का? आणि मग तो त्या तनूला विचारतो की तुम्ही त्याच ना ज्या या हर्षवर्धनचे छोटे मोठे इव्हेंट्स कव्हर करता. मात्र तुम्हाला एक गोष्ट आधीच सांगतो की याच्याबरोबर काम करणं लवकर बंद करा, नाहीतर तुमची जी काही नोकरी आहे ना तीसुद्धा गमावून बसाल. आणि ते ऐकून ती तनू खाली मान घालते. तर हर्षवर्धन काही बोलणार इतक्यात सागर त्याच्या तोंडावर ते डी एन ए रिपोर्ट फेकून मारतो आणि म्हणतो की बघ. आणि त्यानंतर जेव्हा हर्षवर्धन ते रिपोर्ट बघतो तेव्हा तो आश्चर्यानेच सागरकडे बघतो. तर सागर म्हणत असतो की याला डी एन ए रिपोर्ट म्हणतात आणि आता मेडिकली प्रूव्ह झालं आहे की सई या सागर कोळीचीच मुलगी आहे. तर दुसरीकडे मिहिका खूप चिडचिड करत असते, त्यामुळे मुक्ता तिला काय झालं आहे ते विचारते. तर मिहिका म्हणते की ताई जर तुझ्याकडे हजार रुपये कॅश असेल तर प्लीज मला दे, मला त्या मिहीरच्या तोंडावर फेकून मारायची आहे. त्यावर मुक्ता विचारते पण का, काय झालं? त्यावर मिहिका म्हणते की आम्ही दोघांनी बेट लावली होती, मी सांगितलं होतं की कॅरम टुर्नामेंट माझी ताई जिंकणार, पण आता तू हरली म्हटल्यावर मला त्याला पैसे द्यावेच लागणार आणि त्या पांढऱ्या ढोकळ्याला पैसे देणं माझ्या जीवावर आलं आहे. आणि मिहिकाचं ते बोलणं ऐकून मुक्ताला हसू येतं. त्यानंतर ती मिहिकाला शांत बसायला सांगते आणि विचारते की सध्या तुझं आणि मिहीरचं नेमकं काय सुरू आहे? आणि त्यावर मिहिका म्हणते की ताई आमचं काही सुरू नाहीये, आम्ही फक्त दोघेजण चांगले मित्र आहोत. मात्र मुक्ता तिला समजावते की याआधी जे काही झालं ते विसरून जा, मिहीरच्या डोळ्यात मला तुझ्याविषयीचं प्रेम दिसतं आणि तुझ्या डोळ्यात देखील ते जाणवतं. मात्र मिहिका म्हणते नाही ताई, आता मला कॉम्प्लिकेशन्स अजून वाढवायचे नाहीत, सध्या मी त्याची मैत्रीण म्हणूनच ठीक आहे आणि जर कधी मला त्याच्याबद्दल फिलिंग्ज वाटली तर मी तुला सगळ्यात आधी येऊन सांगेल. तर दुसरीकडे सागर हर्षवर्धनला म्हणत असतो की तुला बाप होण्याची खूप हौस आहे ना, मग त्यासाठी या सावनीसोबत लग्न कर, आधी चांगला नवरा बन आणि मग कदाचित तू एक बाप बनू शकशील, पण दुसऱ्यांच्या मुलांना स्वतःचं नाव लावण्याची केविलवाणी धडपड करू नको. सई माझी मुलगी आहे आणि आदित्यसुद्धा माझाच मुलगा आहे, त्याला परत कसं मिळवायचं ते मला व्यवस्थित माहीत आहे आणि यापुढे सईपासून तर चार हात तुम्ही लांबच राहायचं. आणि ते ऐकून हर्षवर्धन गप्प बसतो. त्यानंतर सागर सावनीला म्हणतो आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव की जर यापुढे या माणसाच्या नादी लागून काही चुकीचं केलंस तर मी विसरून जाईल की तू एक बाई आहे आणि मी एका कोळ्याचा पोरगा आहे. मोठ्यातील मोठ्या वादळामधून माझी नाव सुखरूप कशी बाहेर काढायची ते मला व्यवस्थित माहिती आहे. आणि मग त्यानंतर तो आणि इंद्रा तेथून निघून जातात.
तर हर्षवर्धन त्या तनूला धमकी देत म्हणत असतो की इथे जो काही प्रकार घडला तो जर बाहेर लीक झाला ना तर मी तुझा जीव घेईल. आणि त्यावर तनू घाबरून म्हणते की असं काही होणार नाही. तर हर्षवर्धन म्हणत असतो की हा सागर मला अजून पूर्णपणे ओळखूच शकला नाही. मी दारू नाही तर स्लो पॉयझन आहे. आता हळूहळू या सागरचा कसा जीव घेतो तेच बघा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सईच्या शाळेत काही कार्यक्रम असतात आणि त्यासाठी मुलांच्या दोन्हीही पालकांना शाळेत बोलावलेले असते. सईसोबत मुक्ता आणि सागरसुद्धा जातात आणि तेथील अनेक ॲक्टिव्हिटीजमध्ये ते दोघेजण पार्टिसिपेटही करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.